सकाळी उठल्यावर करा हे 6 कामे, तुमच्या मागील सर्व दुखणे पळून जातील. आयुर्वेदात दिवसाची सुरुवात कशी करावी याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोजच्या जगण्यातील आपल्या सवयी या जीवनशैलीचा भाग बनून जातात. काही सवयी अजाणतेपणे तयार होतात. या सवयींमुळे कधी आपले नुकसान होते ते कळतही नाही. पण आपण जाणीवपूर्वक काही सकारात्मक सवयी निर्माण करू शकतो. तुमचा दिवस अधिक सुंदर बनवण्यासाठी काही सोप्या पण जीवन बदलणाऱ्या सवयी आहेत, ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आयुर्वेदात दिवसाची सुरुवात कशी करावी याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. सकाळी या 6 गोष्टींचा अवलंब केल्याने तुमचा दिवस सुरू होण्यापूर्वी तुम्हाला नक्कीच ताजेतवाने वाटेल. तर चला बघूया कोणत्या 6 गोष्टी आपल्याला रोज सकाळी करायच्या आहेत. त्यामध्ये नंबर 1, सकाळी उठल्यावर पहिल्यांदा 1 ग्लास पाणी प्या. रात्री पाणी तांब्याच्या फुलपात्रात भरून ठेवा. सकाळी तेच पाणी प्या. असे केल्याने पोटाच्या समस्या दूर होतील. यामुळे सकाळी तुमच्या शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होईल. नंबर 2, सकाळी उठल्यावर शरीरातील घाण काढून टाकणे गरजेचे असते. त्यामुळे शरीर आतून साफ होते. असे केल्याने दिवसभर तुम्ही ताजेतवाने राहता. नंबर 3, जीभ घासून स्वच्छ करावी. त्यामुळे रात्रभर तोंडात राहिलेले बॅक्टेरिया निघून जातात. तुमचे तोंड स्वच्छ होते, तसेच तुमची पचनक्रियाही सुधारते. नंबर 4, तुमच्या डोक्याला मसाज करा. सकाळी उठल्यावर डोक्याला साध्या तेलाने किंवा गरम तेलाने मसाज करा. यामुळे केसांची मुळे मजबूत होतील आणि टक्कल पडण्यापासूनही तुमची सुटका होईल. नंबर 5, आयुर्वेदात सकाळी उठून व्यायाम केल्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. योगा किंवा कोणत्याही प्रकारचा व्यायाम केल्याने तुमचे शरीर लवचिक बनते. तसेच जर तुम्ही सकाळी व्यायाम केला तर तुम्ही दिवसभर फ्रेश आणि सक्रिय राहतात. यामध्ये दीर्घ श्वास घेणे आणि ध्यान करणे हे प्रकार केल्याने तुम्हाला अधिक फायदा दिसून येतो. नंबर 6, तुमचा रोजचा चहा आयुर्वेदिक किंवा हर्बल चहाने बदला. सकाळी रिकाम्या पोटी नेहमीचा चहा प्यायल्याने जळजळ, ॲसिडिटी यासारख्या समस्या निर्माण होतात. त्याऐवजी हर्बल चहा प्या. हा चहा प्यायल्याने तुम्हाला एनर्जी मिळेल. तर मग चला आजपासून आपण या 6 सवयींचे पालन आपल्या दैनंदिन जीवनात करू. याचा आपल्या आरोग्यावर नक्कीच फायदा होईल. आशा करते तुम्हाला आरोग्यविषयी ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.